हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. तर माझा खूप अवतार झालेला आहे आणि मी काल व्हिडिओ नाही टाकलेला आहे. तर व्हिडिओ एवढ्यासाठी नाही टाकलेला आहे की काल अचानक गावी गेले होते आणि गावी अचानक एमर्जन्सी होती थोडीशी. तर एमर्जन्सी काय असते तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे. आणि मी तुम्हाला व्हिडिओ शेअर केला होता का नाही माझ्या काही लक्षात नाही आहे, पण माझ्या काकांची जी तब्येत आहे ना ती एक वर्षापासून म्हणजे बरोबर नव्हती, तर ते काल एक्सपायर झाले. आणि दुसरं म्हणजे मला एक सांगायचं आहे की खरंच ज्यावेळेस आपल्यावर नैसर्गिक आपत्ती येते त्यावेळेस आपण काय करतो, जीव आपला सुरक्षित राहावा, आपल्याला जीवनदान भेटावं यासाठी आपण खूप धडपड करतो, ना पैशाचा विचार करतो ना काहीच नाही. पण ज्यावेळेस आपण पैशाचा विचार करत नाही, वाटेल त्या वाटेल तो उपाय करतो, वाटेल त्या हॉस्पिटलला जातो, वाटेल तितका पैसा खर्च करायला बघतो, त्यावेळेस आपल्या हातात काहीच नसतं. भले आपण देवाची प्रार्थना करतो आणि जे म्हणाल ते करायला तयार होतो, पण त्यावेळेस निसर्गाच्या पुढं, नियतीच्या पुढं आपलं काहीच चालत नाही. असे अल्पसे आजार आपल्याला जडतात कधीकधी, आणि काही आजार असे आहेत ना ते म्हणजे आपल्याला लवकर माहीत होत नाही येतं. तर त्यासाठी हेल्थ खरंच खूप महत्त्वाची आहे जीवनात. पैसा महत्त्वाचा नाही, तितकी हेल्थ महत्त्वाची आहे. आणि नुकतीच एक घटना जी घडलेली आहे, जवळचीच आहे, आणि लग्न झालेलं नाही, काहीच नाही त्या मुलांचं, पण काही जण जीव आपला वाचावा यासाठी एवढी धडपड करतात आणि खरंच ती करायलाच पाहिजे, कारण आपला जीव हा खूप अनमोल आहे आणि तो पुन्हा पुन्हा नाही आहे. तर त्यासाठी आपण नेहमीच म्हणत आलो, जीवनात वन्स मोर नाही आहे. तर त्यासाठी आपण खरंच खूप प्रयत्न करतो. आणि काही जणांना एवढा जीव म्हणजे त्याची कदरच नसते, आपल्यावर कोण किती प्रेम करतंय, आपल्यासाठी कोणाचे ऋण आहेत आपल्या जीवनावर, त्याचं कोणाला भान राहत नाही आहे. तर तो कुठल्याही गोष्टीचा थोडंसं थोडा पण म्हणजे विचार न करता आपल्यावर कुणाचे ऋण आहेत की नाही त्याचासुद्धा विचार नाही करत. काही दिवस काही खूप कठीण काळ आपल्यावर येतो, पण काहींना इतका सपोर्ट असतो त्या कठीण काळात, तरी पण त्या काळाचा तो विचार नाहीत करत. आणि काहींना कुठल्याही गोष्टीचा सपोर्ट नसतो, तरीसुद्धा ते कुठलाही विचार न करता आपल्या जीवाचं बरं वाईट करून घेतात. पण हे करणं खूप चुकीचं आहे. तर मला एक असं सांगायचं की खरंच कुणी जीव वाचवण्यासाठी धडपडतात, तर कुणी मरणासाठी जीव आपला असाच लगेच मरणाच्या दारात झोकून देतात. तर असं नाही करायला पाहिजे. खूप अत्यंत दुर्मिळ आणि दुर्दैवी घटना आमच्यासमोर घडलेली आहे, ती म्हणजेच आता रेल्वे पटरी वगैरे तिथं जीव गेल्यावर काय होतं हे तुम्हालाही माहीत आहे, त्यासाठी मला जास्त डिटेल सांगायची गरज नाही वाटत आहे. तर अशी घटना घडलेली आहे, खरंच ऐकूनसुद्धा वाईट वाटतंय. त्या मु आईवडिलांनी काय करायचं, जर मुलं असं करत असतील तर त्या आईवडिलांनी काय करायचं. आपण म्हणतो आईवडिलांचे संस्कार, शेवटी कुठलीही गोष्ट झाली तर आपण आईवडिलावर ढकलतो, आईवडिलांचे संस्कार नव्हते म्हणून मुलांनी असं केलं. पण नाही, मुलगाही त्या गु मुलांचे गुणही चांगले होते, असं काही नव्हतं की गुण वाईट नव्हते. पण कसं आहे, माणसाचा पाय घसरतो कधी कधी, पण त्यातून सावर, जसा आपला पाय घसरताना आपण विचार नाही करत ना, तसं आपण सावरताना थोडासा विचार करायला हवा. विचार नाही केला तरी पण थोडंसं डोकं शांत ठेवायला पाहिजे. काहीतरी श शांततेनं मार्ग जसा निघतो, जसा द चार माणसात बसून किंवा जरी आपलं कुणी ना कुणीतरी मित्र मैत्रीण किंवा आई वडील बहीण भाऊ कुणाला ना कुणाला तरी सांगितला तर त्यातून काही ना काहीतरी मार्ग हा निघतोच. जिथं प्रश्न असतो तिथं सोल्युशनसुद्धा उपलब्ध असतं, हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. तर मला एक म्हणायचं आहे की जीवन हे आपलं खूप म्हणजे हे नाही आहे, पाहिजे तेवढं लई म्हणजे काही माणसांना नशिबानं नाते भेटतात. माणसंसुद्धा माणसाच्या मा आयुष्यामध्ये असणं हे सुद्धा एक नशीबच आहे. प्रत्येक काही जणांना इत त्या नात्यांची किंमत ज्यांच्या आयुष्यात जी माणसं नाहीत तेव्हा कळते, आणि काही जणांना ते असूनसुद्धा त्याचं काहीच वाटत नाही आहे. तर मला एक सांगायचं आहे, खरंच आपलं जीवन हे मातीमोल करू नका आणि त्याचं थोडंसं तरी आपलं ऋण जाणून घ्या आणि त्या पद्धतीनं तुम्ही जीवन जगा. कुठल्याही कठीण काळ समजून त्यावर कुठलाही उपाय नाही असं समजू नका आणि शांततेनं आपल्या जीवनाचा जे प्रवास आहे तो पुढे चालत ठेवा असं मला म्हणायचं आहे. तर बस आजच्यासाठी मी तुम्हाला एवढंच सांगेन की जीव खूप अनमोल आहे, तो मातीमोल करू नका.
आता नको, आता नको. तो ते मोठं लपलं ते घेतलेलं.
तर हे दोन प्रसंग एकाच दिवशी मी बघितलेले आहेत आणि जवळचेच आहेत, लांबचेसुद्धा नाही आहेत. त्यासाठी मी अति कळकळीनं तुम्हाला विनंती करते. आणि प्रत्येक जणाच्या आयुष्यामध्ये प्रत्येक माणूस हा कुठल्या ना कुठल्या कठीण प्रसंगातून जातो. असं कुणीच नाही की जीवनामध्ये खरंच हा खूप सुखी आहे. कितीही श्रीमंत असू द्या, कितीही गरीब असू द्या, माणूस हा सुखी कधीच बनलेला नाही आहे. त्याला कुठल्या ना कुठल्या तरी अडचणीला समोर जावं लागतो. तो पैशानं पुरी परिपूर्ण असला तर हेल्थच्या बाबतीत परिपूर्ण नसतो, हेल्थच्या बाबतीत परिपूर्ण असला तर पैशानं नसतो, दोन्हीही बाजूनं परिपक्व असला तर नातेवाईकाच्या बाबतीत नसतो, नातेवाईकाच्या बाबतीत जर असला तर कुठं ना कुठं तरी त्याला अडचण आहेच. तर त्यासाठी आपल्या जीवनाचं भा म्हणजे प्रवास सुखाने करा, सर्वजण आनंदाने जगा. आणि दिवस असेही खूप कडूकाळ आलेले आहेत, सर्वांनाच माहीत आहे. जीवन आजकाल जगामध्ये जर डोकून बघितलं तर कुठे काय कुठे काय नैसर्गिक आपत्ती आपत्तीसुद्धा भरपूर प्रमाणामध्ये घडत आहेत. तर त्यासाठी सर्वजण काळजी घ्या. तर आजच्यासाठी तुम्हाला एवढाच व्हिडिओ आहे. तर भेटूया पुन्हा नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वजण काळजी घ्या.
पुन्हा हा जन्म नाही, पुन्हा हा जन्म
आमचे साहेब म्हणतात पुन्हा हा जन्म नाही, त्यासाठी तुम्ही खरंच काळजी घ्या. तर साहेबांकडे तुम्हाला थोडंसं बोलायला होते.
एकदा माणसाचा <clears throat> जीव गेला ना, परत त्या माणसाला परत काहीच मागचं दिसत बी नाही आणि काहीच नाही. त्यामुळं पुन्हा हा जन्म नाही. आहे तोपर्यंत सुखी राहा, सुखी जगा.
तर एवढंच सांगायचं होतं, सर्वजण आपापल्या जीवाची, आपापल्या माणसाची, आपल्या आपल्या माणसांना समोर घेऊन सगळ्यांना म्हणजे सोबत घेऊन जगा आणि सर्वांची काळजी घ्या. तर बस पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि ओम नमः शिवाय.